शहादा तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे शेतकरी बांधवांच्या शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले आहेत तसेच विजेचे खांबे होऊन तारा तुटल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. विद्युत विभागाने त्वरित दुरुस्ती करून विद्युत पुरवठा नियमित करावे व वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकरी बांधवांचे झालेल्या नुकसानीचे महसूल व कृषी विभागाने त्वरित पंचनामे करून मदत करावी अशा प्रकारच्या सूचना व निर्देश संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून आमदार राजेश पाडवी यांनी दिल्या असून तरी नुकसानग्रस्त नागरिक व शेतकरी बांधवांनी त्वरित संबंधित तलाठी, महसूल अधिकारी व कृषी अधिकारी व विद्युत विभागाचे वीज वितरण अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. आमदार राजेश पाडवी.